शिल्लक राहिलेल्या भातापासून तुम्ही काय बनवताय? आज मी नवीन एक रेसिपी घेऊन आलेले आहे. यासाठी शिल्लक राहिलेला एक वाटीभर भात घेतला. यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चॉप करून टाकला. एक अर्धी वाटी आपण चणा डाळीचं पीठ घेतलं आहे, बारीक चॉप केलेली कोथिंबीर, एक उकडलेला बटाटा. इथे उकडलेला बटाटा नसेल तर आपला कच्चा बटाटा देखील तुम्ही किसून इथे टाकू शकता. चाट मसाला घेतला आहे, लाल तिखट, हळद आणि थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. येथे तुम्हाला थोडंसं कोरडं वाटलं तर एखादा दोन चमचे पाण्याचा वापर इथे केला तरी चालू शकतं. छान मिक्स करून घ्यायचं आहे. येथे मी मेदूवड्याचा आकार देत आहे. तुम्ही प्लेन टिक्की जरी ठेवली तरी चालू शकेल. मस्त गरमागरम तेलामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत छान असे दोन्ही बाजूनी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. बघा, आपले छान असे मेदूवडे तयार आहेत. तुम्ही टोमॅटो केचपसोबत किंवा चिंचेच्या चटणीसोबत याचा आस्वाद घेऊ शकता.